आषाढी यात्रा कालावधीत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आरोग्यमंत्री नामदार तानाजी सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरासाठी शेगाव दुमाला येथील तीन रस्ता, वाखरी, गोपाळपूर या ठिकाणी भव्य दिव्य अशा डोम मंडपाचे काम मोठ्या धुमधुडाक्यात चालू आहे. या आरोग्य शिबिरात येणाऱ्या भाविक भक्तांना शासनाच्या विविध स्कीमच्या वतीने मोफत उपचार व औषधोपचार करण्यात येणार आहे. या आरोग्य शिबिरासाठी जवळपास 3000 डॉक्टर ते 1500 कर्मचारी कार्यरत राहणार आहेत. तसेच या आरोग्य शिबिरात सहभागी होणाऱ्या प्रत्येकांसाठी जागेवरच मोफत जेवणाची सोय करण्यात येणार आहे. Live Marathi साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.